आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
या संगमनेर सेवा समितीच्या ज्या उमेदवारांनी, ज्या इच्छुकांनी मनाचा मोठेपणा दाखवून या निवडणूक प्रक्रियेमध्ये संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला, त्या मग त्याच्यामध्ये गिरीश गोरे असतील, त्याच्यात मनोज गुळवे असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमचे मित्र किरण घोटेकर असतील, त्याचबरोबर सचिन करपे असतील आणि अतिशय धडाडीच्या शारदाताई करपे असतील, कोल्हेताई पुष्पाताई कोल्हे असतील, त्याचबरोबर आमचा युवा मित्र कन्हैया मंडलिक असेल, या सगळ्यांनी आणि रुपालीताई आवटी असतील. हा, पण ते तुम्ही बोलावं म्हणून मी नाव घेतलं. हे सगळ्यांनी एक विचाराने इथं येऊन संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार या निमित्ताने मानतो. राजकारणामध्ये कधी कधी समीकरणं जुळवत असताना एखाद्याला थांबावं लागतं. विश्वास काकांनी आम्हाला येऊन सांगितलं होतं, एक महिना आधीच सांगितलं होतं की जर गरज पडत असेल तर मी आणि माझ्यासह सगळे ज्येष्ठ लोक आम्ही थांबायला तयार आहे, हे त्यांनी आम्हाला एक महिना आधीच सांगितलं होतं. पण जशी जशी निवडणूक जवळ येत राहिली आणि निवडणूक जवळ येत असताना जेव्हा उमेदवारांच्या मागण्या आमच्याकडे खूप यायला लागल्या, तेव्हा आमच्या लक्षात आलं की ही निवडणूक लढत असताना नवीन चेहरे देत असताना काही अनुभवी चेहरे देखील असणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी नगरपालिका चालवणं काही इतकं सोपं काम नाही.
याच्यात नव्याच्या जोडीला अनुभवी लोक जर असतील तरच आपण खऱ्या अर्थाने काम करू शकतो. आणि म्हणून एकतीस पैकी वीस नवीन चेहरे देत असताना दिलीपराव पुंड असतील, विश्वासराव मुर्दडक असतील, गजेंद्र अभंग असतील, किशोर पवार असतील, यासारख्या काही जुन्या अनुभवी लोकांना देखील आम्हाला सभागृहामध्ये आणण्यासाठी आम्हाला त्यांच्या मागे विनंती करावी लागली. आणि मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय का विश्वास काकांना विनंती करून आम्ही खरं तर इथं तयार केलेलं आहे, नाहीतर त्यांची मनाची तयारी इथं थांबण्याची झालेली होती. त्यांनी या इथं अनेक वक्त्यांनी जनतानगर परिसरातल्या विकास कामांच्या बाबतीत चर्चा केलेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ला डॉक्टर तांबे साहेब ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले त्यावेळेस डॉक्टर शिवाजीराव सातपुते या, या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत होते. पाण्याची टाकीचा ज्याचा उल्लेख इथं गिरीशनी केला किंवा अनेक जे कामं या ठिकाणी झालेत. पाण्याच्या बाबतीमध्ये तर आज आपल्या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की लोक बोलून बोलून सांगतायत की पाणी सोडण्यावर आता नियंत्रण करणं गरजेचं आहे. मी जिथे जिथे जातो तिथे लोक सांगतात की रस्त्यावर पाणी जे सोडण्याचा प्रकार चालू झालेला आहे त्याला आता नियंत्रण करण्याची गरज आहे. संगमनेरच्या पाण्याचं उदाहरण देऊन अन्य नगरपालिकांमध्ये आता वेगवेगळ्या बोर्ड लागले जात आहेत. तिथल्या जाहीरनाम्यामध्ये मी नाव घेणार नाही, पण एका नगरपालिकेच्या जाहीरनाम्यात असं लिहिलेलं आहे की दिवसाड पाणी देऊ, आणि आमच्या संगमनेरमध्ये आम्ही रोज पाणी देतोय. मागच्या दहा वर्षात असा एकही दिवस आलेला नाही की संगमनेर शहरामध्ये मेंटेनन्स सोडला. मेंटेनन्सला कधी कधी पाणी थांबवावं लागतं, साफसफाई असेल, टाक्यांची साफसफाई असेल, मोटर बंद पडली असेल, असे नगरपालिकेचे कधी जर तांत्रिक बिघाड झाला तर पाणी थांबवावं लागतं, नाहीतर एकही दिवस मागच्या दहा वर्षामध्ये संगमनेर शहराला पाणी पुरवठा झाला नाही असं उदाहरण नाही. पूर्ण दाबाने पाणी मिळतंय. काही भागामध्ये वेळेचं वेगवेगळ्या वेळा आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये एकाच वेळी अख्ख्या संगमनेर शहराला पाणी देण्याचं देखील नियोजन आणि पूर्ण दाबाने करण्याचं नियोजन देखील आम्ही करणार आहे. या ठिकाणी अनेक हुशार लोक बसले असतील. आपण घरामध्ये आर ओ फिल्टरचा प्लांट लावतो. संगमनेरच्या पाण्याला आर ओचा फिल्टरचा प्लांट लावण्याची आवश्यकता नाही. संगमनेरचं जे पाणी आहे ते पन्नास ते दीडशे टी डी एसचं पाणी आहे. राज्यात कोणत्याच नगरपालिकेमध्ये पन्नास ते दीडशे टी डी एसचं पाणी नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी दावा करून सांगू शकतो.
मुंबई महानगरपालिकेत जे पाणी दिलं जातं नळावाटे ते तीनशे ते पाचशे टीडीएसचं पाणी आहे, ज्याला आर ओ किंवा फिल्टर लावल्याशिवाय ते पिऊ शकत नाही. आणि संगमनेर मधलं पाणी तुम्ही प्रयोग करून पहा, पंधरा दिवस तुम्ही फिल्टर बंद करून ठेवा, आर ओ बंद करून ठेवा आणि पाणी प्या. कोणाचं जर पोट दुखलं, कोणी आजारी पडलं तर त्याचा सगळा खर्च आम्ही करून टाकू. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खूप कामं मागच्या काळामध्ये झालेले आहेत. इथं जिजामाता उद्यान झालेलं आहे. आमचे इथले सगळे तरुण कार्यकर्ते सौरभ कोल्हे वगैरे सगळेजण आग्रही होते की त्याला जिजामातांचं नाव दिलं पाहिजे. आपण क्षणाचाही विलंब न लावता ते उद्यानाला नाव दिलं. तिथे एक चांगल्या पद्धतीचं आता विश्वास काकांनी सांगितलंय की सांस्कृतिक सभागृह करायचंय. त्यांनी सांगितलं की पश्चिमच्या गल्ल्यांमध्ये आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचंय. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला आता अजून मला जे जाणवलेलं काम जनतानगरमध्ये आहे ते म्हणजे रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी पोल आहेत. हे सगळे पोल आम्ही एक वर्षाच्या काळामध्ये रस्त्यातून हटवणार आहे आणि ते बाजूला घेऊन टाकणार आहे. जे जे कामं करणं शक्य आहे ते सगळे कामं पुढच्या काळामध्ये आपण करू. कुठेही निधीची कमतरता त्याच्यामध्ये होणार नाही. आमचे विरोधी लोक येऊन सांगतात की नगर विकास खातं आमच्याकडे आहे म्हणून आम्हालाच निधी मिळू शकतो. मला तुम्हाला सांगायचंय की मागच्या अडीच वर्षाच्या माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मला एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास खात्यामार्फत पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त निधी दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी मी जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा तेव्हा त्यांनी मला निधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून निधी आणणं जे असतं ती एक कला असते. मी मागे पण सांगत असतो की निधी कसे आणायचा. विश्वास काका स्वतः नगराध्यक्ष राहिलेले आहेत, नामदार साहेब त्यावेळेस मंत्री म्हणून मंत्रिमंडळात काम करायचे, परंतु प्रत्येक टेबल टू टेबल फिरत विश्वासराव मुर्तडक आणि आमचे सगळे लोक. आजही संगमनेर नगरपालिकेची एक प्रथा आहे की आपला माणूस दर मंगळवार बुधवार मंत्रालयामध्ये जातो, प्रत्येक टेबल टू टेबल फिरतो, पाठपुरावा करतो. आम्ही जेव्हा गरज असते तेव्हा त्याच्याबरोबर फिरतो आणि छोट्या छोट्या अधिकाऱ्यांकडे पण जातो आणि विनंती करतो, कारण निधी कसा आणायचा याच्यात आमची पीएचडी झालेली आहे. त्याच्यामुळे कोणाचाही सरकार असो, कोणीही मंत्री असो, या शहराचा विकास थांबू शकत नाही हे मला तुम्हाला आज या निमित्ताने विनम्रतेने सांगायचं आहे. खरं तर जनतानगर या सगळ्या जनतानगर असेल, चैतन्यनगर असेल, इंदिरानगरचा परिसर असेल, या सगळ्या परिसरातील लोकांचा आणि आपला अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध आहे. आपण आजपर्यंत कायम आदरणीय थोरात साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने आजपर्यंत उभं राहिलेलो आहे आणि इथून पुढच्या काळात देखील आपल्याला साहेबांच्या पाठीशी उभं राहायचंय. साहेबांची मान जी आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी राज्यामध्ये उंचवेल अशा पद्धतीचा निकाल खऱ्या अर्थाने आपल्याला या तीन तारखेला द्यायचा आहे. इथं विश्वास काकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचा उल्लेख केला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची होती. सकल मराठा समाज असेल किंवा शिवजयंती उत्सव समिती असेल किंवा जे जे लोक यापूर्वी शिवजयंती करायची त्या सगळ्या लोकांनी बस स्थानकावर जयंतीसाठी जागा मागितली, परंतु काही विघ्न संतोषी लोकांनी ती जयंती होऊ दिली नाही, आम्हाला परवानगी मिळू दिली नाही. विश्वास काकांनी मला फोन केला की आपल्याला काही करून छत्रपती शिवाजी महाराजांची जोरात जयंती करायचीच आहे. आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आजपर्यंत कुठंच नाही म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांचं मंदिर करू. स्मारक तर अनेक लोकांनी केलेलं आहे, पण ज्या महापुरुषाला आपण देवासमान मानतो त्याचं एक मंदिर आपण त्या ठिकाणी करू. तो एक आर आरस आम्ही देखावा तयार केला, मोठ्या कष्टाने तो केला. साहेबांनी प्रचंड मदत त्याच्यामध्ये आम्हाला थोरात साहेबांनी केली आणि आपल्या संगमनेरच्या हजारो लोकांनी, भाविकांनी त्या मंदिराचा आनंद घेतला. ही सगळी आयडिया जी होती ती विश्वास काका मुर्तडकांची होती. आज मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी दोन हजार अठरा साली संगमनेर नगरपालिकेने नगराध्यक्षा दुर्गाताई तांबेंच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये ठराव केला. पगडाल सर पण त्याच्यामध्ये त्या बॉडीमध्ये होते. ठराव केला की एस टी स्टँडनी जागा द्यावी आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा करायचा. दोन हजार अठरा पासून वीस एकवीस सालापर्यंत सगळं त्याचा पाठपुरावा मंत्रालयामध्ये आम्ही करत होतो. मला आपल्याला अतिशय विनम्रतेने सांगायचे, दोन हजार बावीस साली तेवीस साली मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो, पहिल्याच महिन्यामध्ये मी नगरपालिकेतले कोणते कोणते कामं प्रलंबित आहे त्याची यादी काढली आणि प्रलंबित कामाची यादी घेऊन मी नगर विकास मंत्री शिंदे साहेबांकडे गेलो, एकनाथ शिंदे साहेबांकडे. एकनाथ शिंदे साहेब परिवहन मंत्री पण होते.
जनता नगरमध्ये
त्यांना मी विनंती केली की साहेब, मला अश्वारूढ पुतळा आम्हाला करायचा आहे, आमच्या नगरपालिकेचा पाठपुरावा गेले चार वर्ष चालू आहे,
आले का मुख्यमंत्री?
काय करता येईल तुम्ही आम्हाला सांगा. थोरात साहेब त्याच्या आधी महसूल मंत्री महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होते. महाविकास आघाडीच्या काळातही एकनाथ शिंदे साहेब मंत्री होते, त्यावेळेसही त्याचा पाठपुरावा चालू होता. एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की बाळासाहेबांनी मला दोन तीन वेळा हे काम सांगितलेलं आहे, आपण किती जागा पाहिजे. आम्ही सर्वे केला आणि जागा त्याच्यामध्ये निश्चित केली आणि अश्वारूढ पुतळ्याला एस टी स्टँडवर जागा देण्याचा निर्णय झाला. ती जागा आपल्या ताब्यामध्ये मिळाली. प्रश्न नंतर उभा राहिला की त्याला निधी पाहिजे. मग आम्ही एक प्रस्ताव तयार केला ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा एस टी स्टँडवर येईल. त्याच्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा जिथं आता बाबासाहेबांचं स्मारक आहे तिथे तयार करता येईल. त्या स्मारकामध्ये आणि मारुती मंदिराच्या मध्ये छोटा जुना निमोन नाका आहे नगरपालिकेचा, तो ताब्यात घेऊ. तिथं संविधान भिंत तयार करायची ज्याच्यावर संविधानाचं जी उद्देशिका आहे ती टाकायची. त्याच्यानंतर जो शिवाजी महाराजांचा जो जुना पुतळा आहे तिथं दीडशे फुटी शंभर दीडशे फुटी तिरंगा झेंडा लावायचा. त्याला शहीद स्मारक, व्हिक्टोरिया क्रॉस विजेता नामदेवराव जाधवांच्या नावाने शहीद स्मारक करायचं. असा सगळा आम्ही अडीच तीन कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार केला आणि तो नगरपालिकेच्या माध्यमातून नगर विकास खात्याकडे पैशासाठी गेला. जिल्हा नियोजन समितीची त्याच्यानंतर बैठक होती. त्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता ह्याला पैसे मागण्याची आवश्यकता नाही, जिल्हा नियोजनमधून आम्ही याला पैसे देणार आहे. आम्ही म्हणलं आनंदाची गोष्ट आहे. नगर विकासचा प्रस्ताव आम्ही मागे घेतला, जिल्हा नियोजनमध्ये तो प्रस्ताव टाकला. आज या गोष्टीला दोन वर्ष झालेले आहेत, परंतु संगमनेरच्या अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आजपर्यंत किंवा या सगळ्या महापुरुषांच्या स्मारकाला एक रुपयाचाही निधी मिळाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूरचा पुतळा झाला, अश्वारूढ पुतळा, त्याचा भव्य दिव्य कार्यक्रम सगळीकडे झाला. मग संगमनेरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी, शहीद स्मारकासाठी जो निधी आम्ही मागितला होता तो निधी एक रुपयाचा निधी मिळाला नाही. आणि दुर्दैवाने जे लोकप्रतिनिधी इथं आता त्या शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतात ते मात्र ह्याच्यावर एक शब्दही बोलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे तुम्हाला सांगण्याचं कारण हे आहे की प्रामाणिकपणे प्रयत्न कोण करतं हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे आणि म्हणून आज हे सगळं तुम्हाला सांगण्याची वेळ आलेली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या मागच्या या सगळ्या पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये आपण सगळे मूलभूत कामं केले. या स्मारकांवरूनच मला आठवलं की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मारक माळीवाड्यामध्ये मारुती मंदिराच्या समोर आहे.
ते स्मारक देखील त्र्याण्णव साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना ते केलेलं स्मारक आहे. त्याचा सुद्धा आम्ही प्रस्ताव आता टाकला होता आणि त्याला सुद्धा पैसे मिळाले नाही. मला आपल्याला या निमित्ताने हे सांगायचंय की मागच्या काळामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे कामं आपण केलेले आहेत. आता संगमनेरला Sangamner two point zero upgrade करण्याची वेळ आलेली आहे. जसं सॉफ्टवेअर आपण मोबाईलचं सॉफ्टवेअर अपग्रेड करतो, सॉफ्टवेअर जुनं झालं की त्याच्यामध्ये नवीन फीचर येतात, नवीन टेक्नॉलॉजी येते, नवीन स्पीड येतो आणि मग आपल्याला सॉफ्टवेअर अपग्रेड करावं लागतं. तसं संगमनेरच्या विकासाला देखील अपग्रेड करण्याचा वेळ या निमित्ताने आलेली आहे आणि संगमनेरच्या विकासाचा पुढचा टप्पा करण्यासाठी ही निवडणूक मला असं वाटतं की आपण या निमित्ताने लढतोय. उद्या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपला जाहीरनामा देखील आपण प्रकाशित करणार आहे. या जाहीरनाम्यातून या संगमनेर शहरासाठी आमचं काय विजन आहे, पुढचं पन्नास वर्षाचं संगमनेर डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पाच वर्षात कशा पद्धतीचं काम आपल्याला करायचंय ते उद्याच्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगणार आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सिंह या चिन्हासमोरचे बटन दाबून, आता उत्कर्षाताईंनी सांगितलं की तीन मशीन आहे, आता अजून प्रशासनाला हेच माहीत नाही का मशीन किती. मी म-, तुमचं झाल्यानंतर मी मुद्दाम फोन लावला त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना. काही लोक म्हणतात एक मशीन आहे, काही म्हणतात दोन मशीन आहे. तर आता एक मशीन असो, दोन असो, नाही तर तीन असो, जिथं सिंह दिसल तेवढे बटन दाबायचं आणि सगळं डो-, डोक्याला जास्त ताण करून घ्यायचा नाही. सगळेच्या सगळे सिंह दाबून या संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं, आमचे हात बळकट करावे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे आपल्याला अभिप्रेत असलेला विकास या शहरामध्ये करू अशी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.